काय काय मागण्या आहेत आपल्या? मागील 7 दिवसापासून आपण उपोषणाला बसलेला आहात. प्रशासनाकडून काय दखल घेण्यात आलेली आहे?
नाही साहेब, आज अद्याप प्रशासनानं कुठलाही व्यक्ती आलेला नाही आणि आमची साधी विचारपूसही कोणी केलेली नाही. आणि आमची प्रमुख मागणी आमच्या फक्त वेतन आहे, ते वेतन मिळावं. तर आमची आहे 1989 ते 90 ह्याची आमच्या शाळेला मान्यता आहे आणि त्याच्यानंतर पहा त्यापासून आतापर्यंत कोणीही आमची दखलही घेतली नाही आणि आमचं वेतनही काढले नाही. तर मला काय म्हणायचं आहे की 1990 91ची आमची 90 89 90ची मान्यता असून आतापर्यंत आमचे पेमेंट का बरं निघालेलं नाही? आणि मध्ये पहा मंत्रालयामध्ये जे काही सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये तत्कालीन CO Sanjay Kolhe साहेब यांनी आम्हाला फक्त एक वर्षाची मान्यता दिली आणि ती मान्यता 100% अनुदानाची मान्यता दिली आणि ती मान्यता पण काढून घेतली, अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेस सांगितलं. पहा, तर मग मला प्रशासनाला हा एक प्रश्न विचारायचा की आपल्या 100% अनुदानाची मान्यता देता येते का आणि ती काढून घेता येते का, हा एक प्रश्न विचार. आमचं काही कुठलं दुकान वगैरे नाही आहे. आता एखाद्याने आरोप किंवा काही जर गुन्हा जर केला तर त्याची मान्यता काढून घेते, त्याचं लायसन आपल्याला रद्द करण्याचा आपला अधिकार आहे. पण तुम्ही एक वर्षाची मान्यता तर आमची शाळा चांगली चालू असते, 400-500 मुली आमची जी काय आश्रमशाळा आहे ती मुलींची आश्रमशाळा आहे आणि मग इतक्या मुली आमच्याकडे असून मग तुम्ही डायरेक्ट पेपरला देऊन सदर शाळा जी आहे ती बोगस आहे असं म्हणू शकता, असं का बरं आमच्यावर असा अत्याचार का बरं करता तुम्ही? आम्हाला मग आम्ही फक्त न्यायासाठी मागतो, न्याय मागतोय आणि तो न्याय मला मिळावा. आणि आणखी एक माझी प्रार्थना आहे, माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, समाज कल्याण विभाग यांना एक नम्र विनंती आहे की साहेब तुम्ही स्वतः आमच्या या प्रश्नामध्ये दखल द्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि समाज कल्याण विभागामार्फत आमचे पेमेंट वगैरे काढून द्यावे. ही एक विनंती आणि आमच्या 27 कर्मचाऱ्यांचा अप्रुव्हल आणि पेमेंट द्यावं ही कळकळीची मनापासून विनंती. धन्यवाद.
महिला बसलेल्या आहेत काय उपोषणाला? काय काय म्हणजे आपण मागील 7 दिवसापासून उपोषणाला बसलेलो, घरून काय कोणाचा फोन वगैरे आलेला नाही का? 7 दिवस आपण उपोषणाला.
घरचा फोन कंटिन्यू चालू आहे. मला काय म्हणायचंय, आमची शाळा एकमेव शाळा आहे, कन्या शाळा लोहाऱ्या तालुक्यात. वसतिगृह सुद्धा एकमेवच आहे लोहाऱ्या तालुक्यात. चांगली शाळा चालू असते वेळेस सुद्धा आमची शाळा बंद आहे म्हणून जाहीर केलेली आहे. आणि अद्याप
गावातील लोकांनी काय सांगितलेलं नाही का शाळा चालू आहे परंतु आपण बंद कसं काय करतो?
गावातून काय हे झालेलं आहे का? म्हणजे ज्या गावात आपली शाळा आहे.
पेपरातच तसं दिलेलं आहे, मग गावातले तर काय करणार आहे?
डॉक्युमेंटरी फक्त सांगितलेलं आहे का शाळा बंद आहे, पण शाळा चालू आहे.
डॉक्युमेंटरी एक सुद्धा कागद आलेला नाही. एक महिना 2 महिना आधी कागद यायला म्हणजे नोटीस यायला पाहिजे आम्हाला, तुमची शाळा ह्या कारणावरून आम्ही बंद करणार वगैरे. तसं काही अद्याप आमच्यापर्यंत आलेलं नाही. आणि आता 7वा दिवस आहे आजचा आम्हाला. आमच्याकडे कोणतंही प्रशासन बघायला तयार नाही. आमचं मागणं एवढंच आहे की आमची लवकरात लवकर पेमेंट चालू करावी आणि शाळेचं काय आहे ते त्याने तात्काळ आम्हाला इथं लगेच दाखवावं.
मागील किती दिवसापासून आपली पेमेंट म्हणजे आपण वेतन रखडलेलं आहे?
माझी जॉईनिंग 2010 पासूनची आहे. मला 15 वर्ष होऊन आले आता मी त्या शाळेवर कार्यरत आहे. 2019 मध्ये सुद्धा आम्ही उपोषण केलो, त्याचाही काही परिणाम नाही. फक्त आश्वासन देऊन आम्हाला उठवलेलं आहे. नंतर करोना चालू झाला. तर मला शब्दात काय मांडता येणार नाही. माझ्या व्यथा मलाच माहिती आहे. आम्ही ह्याच्या परिस्थितीतून कसं चाललेलो आहोत. मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की काय आहे ते लवकरात लवकर निर्णय करावा, नाहीतर आम्ही चक्क आत्मदहनाचा इशारा देणार आहोत.
मी संगीता राठोड, आश्रमशाळेवर सेविका म्हणून कार्यरत आहे.
जवळ आहे थोडं.
आता आमच्या मागण्या तर काय, एकच मागणी आहे आमची की आमची पेमेंट द्यावं.
साधारणतः किती वर्ष झाले आपलं पेमेंट दिले?
माझ्या 2010 पासून आहे मी पण.
तेव्हापासून आपण विनावेतन काम करतो शाळेत.
हा, विनावेतनच काम करतोय आम्ही. कधी अशा अडचणी पडले तर संस्था चालक कमी जास्तीला 1000-500 असे देतात आम्हाला. आणि मेन सांगायचं म्हणजे माझी मुली आहेत, मला 3 मुली आहेत. 10वी 12वी करून माझ्या मुलींनी शिक्षण सोडले, त्याच्या पुढचं शिक्षण आम्हाला देता देता आलं नाही. कारण की रोजगार, घरी रोजगार करून आम्ही इथं शाळेवर येऊन बसल्यावर घर भागणार कसं, या कारणाने माझ्या मुलींनी शाळा सोडली आणि ती लोक रोजगार करून घर भागवतात आमचं, त्याच्यावर घर चालतं आमचं. मग एवढा अत्याचार आमच्यावर कशासाठी होतोय? हेच विचारायचं की आम्हाला की ही लाडकी बहीण योजना ते करून काय फायदा नाही. लाडक्या बहिणी 7-7 दिवस जर असं रोडवर बसतात, त्याचा कोण दखल घेत नाही. मग लाडकी बहीण योजना करून फायदा काय आहे? बहिणीचा विचार तुम्ही करत नाही, मग लाडकी बहीण योजना करून लोकांना दाखवू नका.
मी लिंबिका गवळी, कन्या शाळेमध्ये मी सेविका आहे आणि एवढंच आमचं मागणं आहे की आमचं पूर्ण कर्मचाऱ्याचं अप्रूव्हल काढून तिने पेमेंट द्यावं आणि लोहारा तालुक्यामध्ये मुलीची कन्या प्राथमिक शाळा ही एकमेवच आहे. एवढीच माझी अपेक्षा आहे की सगळ्या कर्मचाऱ्याचं अप्रूव्हल करून पेमेंट काढावं, एवढीच कळकळीची विनंती आहे.
माझे नाव नामदेव बाबन कदम. योग शिक्षण परिसर मंडळ शाळेवर शिपाई म्हणून कार्यरत आहे. ह्या शाळेची वस्तुदर्शक तपासणी झालेली 25/8/2009. वस्तुदर्शक हे शहरात तपासणीला भेटत आहे. तर या तपासणीत आमचे सगळ्याचे नाव आहे ते, तरी हे आमचं काम का होईना झाले साहेब? लवकर लवकर दक्षता घ्यावी.